सांगली बंधाऱ्याचे खराब बर्गे बदलण्यासाठी नागरिक जागृती मंच, अन्य सामाजिक संघटना, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठपुराव्याला थोड्या प्रमाणात यश आले. नवीन शंभर बर्गे तयार झाले आहेत, तर आणखी शंभर बर्गे लवकर तयार केले जाणार असल्याने पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचे नागरिक जागृती मंचाचे सतीश साखळकर यांनी आभार मानले. सांगलीतील बंधाराच्या खराब बर्ग्यामुळे पाणी पुढे वाहून जात आहे. हे खराब झालेले बर्गे बदलण्याबाबत नागरिक जागृती मंच, अन्य सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांनी पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा केला असता सांगली पाटबंधारे शाखा अभियंता आदित्य मोहिते, कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांनी पाहणी केली असता सांगली बंधाऱ्याला एकूण पाचशे बर्गे लागतात. त्यापैकी तीनशे बर्गे जरा बरे आहेत, मात्र दोनशे बर्गे पूर्ण खराब झालेत. हे लक्षात घेऊन पाटबंधारे आकस्मिक निधीतून साधारण तीन लाख रुपये खर्च करून सध्या शंभर बर्गे तात्काळ दुरुस्त करून घेतलेत आणि अजून शंभर बर्गे लवकरच दुरुस्त करून घेतले जाणार आहेत. त्यामुळे पुढे वाहून जाणारे पाणी थोड्या प्रमाणात का होईना सांगलीसाठी वाचणार आहे. यासाठी सांगली पाटबंधारे शाखा अभियंता आदित्य मोहिते, कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांचे नागरिक जागृती मंचच्या वतीने सतीश साखळकर यांनी आभार मानले.